शेअर मार्केट आणि पार्ट टाइम नोकरीचे आमिष दाखवून सायबर चोरट्यांनी दोघांची नऊ लाख सदुसष्ट हजारांची फसवणूक केली. या प्रकरणी भारती विद्यापीठ आणि लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून एका महिला डॉक्टरची सात लाख चौऱ्याऐंशी हजारांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी आंबेगाव बुद्रुक येथे राहणाऱ्या अडोतीस वर्षीय डॉक्टर महिलेने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना चौदा एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यानच्या काळात घडली आहे. सायबर चोरट्यांनी फिर्यादी महिलेला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळत असल्याचं सांगितलं. यानंतर त्यांच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करायला लावून त्यामध्ये सात लाख चौऱ्याऐंशी हजार गुंतवायला भाग पाडले. यानंतर फिर्यादी यांनी गुंतवणूक केलेली रक्कम परत मागितली असता जमा असलेल्या रकमेच्या वीस टक्के रक्कम भरायला सांगत फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक झिने करत आहेत. दुसऱ्या घटनेत टास्क पूर्ण केल्यास चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून महिलेची एक लाख त्र्याऐंशी हजारांची फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी वाघोली येथे राहणाऱ्या एकोणचाळीस वर्षीय महिलेने लोणीकंद पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. ही घटना चार ते नऊ एप्रिल दरम्यानच्या काळात घडली आहे. सायबर चोरट्यांनी फिर्यादी महिलेला पार्ट टाइम नोकरी असल्याचं सांगून टास्क पूर्ण केल्यास चांगला परतावा मिळेल असं सांगितलं. यानंतर महिलेला तीन हजार रुपये गुंतवण्यास सांगून चार हजार आठशे रुपये परतावा देऊन विश्वास संपादन केला. यानंतर विविध बँक खात्यावर एक लाख त्र्याऐंशी हजार पाठवायला सांगून फिर्यादी महिलेची फसवणूक करण्यास सांगितली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे तपास करीत आहेत.